नमस्कार, मी आर.जे ऋषी शेलार. आपण पाहताय Bharat News Marathi HD. चर्चा तर होणारच मध्ये तुमच्या सगळ्याचं स्वागत. या कार्यक्रमाचे प्रस्तुत करता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre. आणि हो, जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबणाचा नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो HD glowing त्वचा. चला तर मग आज आपल्यासोबत चर्चा तर होणारच मध्ये राजेंद्रजी नागवडे आहेत. राजेंद्रजी, सगळ्यात आधी तुमचं चर्चा तर होणारचच्या या चर्चा सत्रामध्ये पहिल्यांदा स्वागत. माझा तुम्हाला थेट पहिलाच प्रश्न असेल, लाडकी बहीण या ठिकाणी सरस ठरत असताना या ठिकाणी तुम्हाला लोकांनी का मतदान करायचं?
लाडकी बहीण सरस आहे असं तुम्हाला एका बाजूला वाटत असलं तर दुसऱ्या बाजूला सर्वसामान्य
हे माझं नाही, हे जनतेचं म्हणणं आहे.
व जनतेचं म्हणणं जरी असलं तरी महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी महालक्ष्मी योजना 3000 रुपये देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्यामुळे लाडली बहीण आता त्या ठिकाणी कुणीही त्या विचारात घेणार नाही.
आणि तुम्हाला माझा पुढचा एक प्रश्न, या ठिकाणी जगतापांना डावलून तुम्हाला तिकीट शिवसेनेने दिलेले आहे, तर यावरती भरपूर लोकांनी असा आरोप केलेला आहे, विरोधक असं म्हणतात की खोके घेऊनही तिकीट मिळले, तुम्ही त्या विरोधकांना कशा पद्धतीनं सडेतोड उत्तर द्याल?
मुळात तर आम्ही मूळचे काँग्रेस पक्षामध्ये असणारे सर्व सहकारी कार्यकर्ते होतो आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला सुद्धा या ठिकाणी अनेक वेळा पाठबळ देण्याचं काम केलेलं आहे. आणि आजच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस संजयजी राऊत असतील, त्याचप्रमाणे आदित्य ठाकरे साहेब असतील, यांनी श्रीगोंद्यामध्ये येऊन काहीही झालं तर या वर्षी श्रीगोंद्यामध्ये मशाल पेटणार अशा पद्धतीनं ठामपणानं ही जागा मशालला घेणार अशा प्रकारचा त्यांचा निर्धार होता. आणि चर्चा केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की ही जागा 100% मशालला मिळणार आहे आणि ती साजन पाचपुत्यांना मिळणार आहे. साजन पाचपुते यांनी मनाचा मोठेपणा दाखवून आम्हाला दोन पावले मागे येऊन आम्हाला उमेदवारी दिली. लोक चुकीची काही चर्चा करत असतील, अशा प्रकारचं चुकीचं वक्तव्य करून चांगल्या माणसाला बदनाम करण्याचं काम आमच्या तालुक्यातील लोकांना सातत्यानं हे सतत करत राहण्याची भूमिका आम्ही पाहिलेली आहे.
आणखीन एक महत्वाचा प्रश्न, मध्यंतरी तुमच्यावरती असा आरोप करण्यात आला होता, म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांवरती, की धनगर वस्तीमध्ये जातात आणि या ठिकाणी मारहाण करण्यात आलेली आहे, तर तो देखील तुमच्यावरती आरोप करण्यात आलाय. तर काही विरोधकांचं असं म्हणणं आहे की जर या ठिकाणी नागवडे जर निवडून आले तर पुन्हा त्यांचा हा मुरजुडेपणा आम्ही सहन करायचा का? तुमचं यावरती काय विश्लेषण असेल?
तालुक्यातील सर्वसामान्य जनतेला आणि धनगर समाजाला सर्वांना कल्पना आहे की नागवडे कुटुंबीय कसं आहे. कधीही कुणाला मारहाण, दमबाजी किंवा कधीही त्रास देण्याचं काम नागवडे कुटुंबियांनी या ठिकाणी केलं नाहीये. यात्रेच्या आमच्या यात्रेमध्ये थोडासा दुर्घटना घडली आणि तो प्रकार लोकांनी चुकीचा प्रसार करण्याचं काम केलं. अशा प्रकारे कुठलाही गैरप्रकार किंवा कुठल्याही प्रकारची मारहाण झाली नाही. जाणीवपूर्वक नागवड्यांना बदनाम करण्यासाठी काही लोकांनी षडयंत्र आखलं आणि आज तालुक्यातील संपूर्ण धनगर समाज हा आज नागवडे कुटुंबियांच्या बरोबर आहे हे तुम्हाला पाहायला मिळेल.
अनुराधा नागवडेंकडे विकासाचं काय विजन आहे?
अनुराधा नागवडे यांनी पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, जिल्हा बँकेमध्ये या सर्व क्षेत्रामध्ये अतिशय उत्कृष्ट प्रकारचं काम केलेलं आहे आणि त्या माध्यमामधून संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांची स्वतःची एक आगळी वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. प्रत्येक प्रश्नाचा छडा लावण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलंय आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेचा आणि महिलांचा त्यांना फार मोठा असा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल.
या ठिकाणी असं म्हटलं जातं की नागवडे एका जागेवरती स्थिर राहत नाहीत, नागवडे कधी इकडे असतात, कधी तिकडे जातात. तर हे काय नेमकं प्रकरण आहे? तुम्ही त्या लोकांना सडेतोड कशा पद्धतीने उत्तर द्याल की नागवडे एका पक्षावरती स्थिर राहत नाहीत असं विरोधकांचं म्हणणं आहे?
आता कोणते विरोधक अशा प्रकारचे आमच्याबद्दल लोकांच्या मध्ये अपप्रचार करतात हे मला माहिती नाही. तालुक्यातील आमच्या एकही पुढारी असा राहिलेला नाही की त्यांनी अनेक पक्षामध्ये जाण्याचं काम केलेलं आहे आणि फक्त नागवड्यांनी एखादी गोष्ट केली की त्याचा अपप्रचार करण्याचं काम करतात. त्याच्यामुळे जनता ओळखून आहे की चांगली माणसं कोण आहेत आणि वाईट माणसं कोण आहेत हे जनतेने ओळखलेलं आहे.
निश्चितच या ठिकाणी आता नागवडेंनी सगळ्या जे काही मुद्दे या ठिकाणी आपण मांडले त्यावरती विश्लेषणात्मक चर्चा नागवडेंनी केलेली आहे. बघूयात, येत्या इलेक्शनच्या निकालानंतर कळेल की श्रीगोंद्याचा नेमका आमदार कोण असेल. यासह इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कोठे जाऊ नका, पाहत राहा ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं TV channel Bharat News Marathi HD, सर्वात आधी सर्वात पुढे.